मुलांनो, नवा दिवस नवी बोधकथा. आज मी तुमच्या समोर जी कथा सादर करणार आहे त्या कथेचं नाव आहे स्त्री रक्षण. इतिहासामधील आपल्याला नेपोलियन सगळ्यांना माहित असेल. मूळचा युरोपियन वंशाचा असणारा हा नेपोलियन बोनापार्ट, ज्यानं अठराशे चार मध्ये जो फ्रेंचचा सम्राट बनला, अशा या नेपोलियन बोनापार्टच्या जीवनामधील बालपणामधील ही एक घटना आहे. नेपोलियन हा त्याच्या स्वतःच्या कर्तृत्वावरती तो फ्रान्सचा सम्राट बनला होता, फ्रेंचचा सम्राट बनला होता. त्याच्या जीवनातील ही कथा. नेपोलियन लहान असताना नेपोलियनला दोन बहिणी होत्या आणि त्या त्याच्यापेक्षा लहान होत्या. आणि नेपोलियनचे जे काका होते ते काका खूप कडक शिस्तीचे होते, रागीट स्वभावाचे होते. एके दिवशी असंच घरामध्ये आंब्याचे दिवस होते आणि काकांनी एक आंब्याची करंडी घरामध्ये आणली. पिकलेले अगदी चविष्ट असे आंबे होते आणि त्यांनी ती करंडी घरामध्ये ठेवली. घरामध्ये ठेवल्यानंतर संध्याकाळी ज्यावेळेस काका घरी आले त्यावेळेस त्यांनी ती करंडी उघडून पाहिली तर त्या करंडीमध्ये पाच सहा आंबे कमी होते. आणि ते पाच सहा आंबे मला न विचारता कोणी खाल्ले यामुळे ते चिडले आणि त्यांनी नेपोलियनच्या दोन्ही बहिणींना बोलावून घेतलं आणि म्हणे त्यातले आंबे कोणी खाल्ले सांगा. आता हे कडक शिस्तीचे असल्यामुळे त्या बहिणी घाबरल्या. त्या म्हणे आम्ही नाही खाल्ले. आणि मग असं म्हटल्यानंतर नेपोलियनचे काका म्हणले थांबा, तुम्ही असं नाही सांगणार. आणि मग त्यांनी वर भिंतीवर अडकवलेला चाबूक होता, तो चाबूक घेतला आणि त्या मुलींना समोर बोलावून घेतलं. त्या बिचाऱ्या भीतीने थरथर कापत होत्या आणि काका त्या मुलींना चाबकाचा फटका मारणार तेवढ्यामध्ये दरवाजा उघडला आणि तो छोटासा नेपोलियन घरामध्ये आला. घरामध्ये आला आणि त्यांनी सगळे ओळखलं की हे काय चाललंय. आणि त्याने सांगितलं, काका थांबा, आंबे मी खाल्ले. मी खाल्लेत म्हणल्यानंतर आणि आंबे खूप चविष्ट होते. वरून असं नेपोलियन काय म्हणतो काकांना, आंबे खूप चविष्ट होते. काका म्हणले आंबे चविष्ट होते काय, आता हा चाबूक खा. आणि काकानं दोन जोराचे फटके नेपोलियनला मारले. का न विचारता खाल्ले. आणि मग ते बिचाऱ्या बहिणी बाजूला उभ्या होत्या, त्यांनाही आश्चर्य वाटलं की आंबे आपण खाल्लेत, मार नेपोलियननं खाल्लाय. त्यांना राहवलं नाही. त्यांनी दुसऱ्या दिवशी सकाळी ही सगळी घटना काकांना सांगितली की काका म्हणे आंबे तर आम्ही खाल्ले होते, पण मार मात्र नेपोलियननं खाल्ला. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी काकांनी नेपोलियनला बोलावून घेतलं आणि विचारलं, नेपोलियन अरे तू तर आंबे खाल्ले नव्हते, तू तर निरापराध होतास, बरोबर आहे की नाही, मग तू फटके का खाल्ले? तो म्हणे काका अहो माझ्या बहिणींचं रक्षण मी करणार नाही तर कोण करणार? त्या माझ्या बहिणी आहेत, लहान आहेत, त्यांच्याऐवजी मी दोन फटके खाल्ले म्हणून त्यात कुठं बिघडलं? आणि हे ऐकल्यानंतर काका काय झाले, थोडे खजील झाले. काय बोध घ्यायचा रे मित्रांनो या कथेतून? अरे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अनेक असे सण आहेत, अनेक असे समारंभ आहेत, ते यासाठीच आहे. आणि आपल्या प्रत्येक भारतीय सणाच्या पाठीमागे एक भावना दडलेली आहे. त्यामधला आपण एक रक्षाबंधन बघतोय की नाही, बहीण भावाच्या मनगटावरती राखी बांध. काय असतो रे त्याच्या मागचा हेतू? की ज्या मनगटावरती बहीण राखी बांधते त्या मनगटानं ते मनगट त्या बहिणीचं रक्षण करण्यासाठी सदैव तयार असलं. आणि प्रत्येक स्त्रीचं रक्षण करणं, त्यांचा सन्मान करणं हे प्रत्येक पुरुषाचं काय आहे, आद्य कर्तव्य आहे. आपल्याकडे एक संस्कृतमध्ये एक सुंदर सुविचार सुभाषित आहे, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. याचा अर्थ काय रे, की ज्या घरामध्ये, ज्या समाजामध्ये स्त्रीचा आदर केला जातो, स्त्रीचा सन्मान केला जातो, त्या घरामध्ये, त्या समाजामध्ये साक्षात ईश्वराचा वास असतो, आनंद असतो. आणि ते घर, तो समाज कोणता, ज्या ठिकाणी स्त्रीचा आदर आणि सन्मान होतो ते घर किंवा समाज प्रगती केल्याशिवाय राहत नाही.